आपल्याकडे असे काही देव आहेत जसे की म्हसोबा, बिरोबा, कालभैरव अशा देवांना बकरं लागतं, दारूचा मांसाहाराचा नैवेद्य ठेवावा लागतो हे आपल्याला माहिती होतं. पण अशाही काही देवी आहेत त्यांनाही मासे, मटण, दारूचा नैवेद्य असतो. ही गोष्ट पचायला थोडी जड जात होती. देवाला नैवेद्य प्रसाद चढवणं हा देवाला प्रसन्न करण्याचा एक मार्ग आपण समजतो. बहुतेक मंदिरांमध्ये प्रसाद म्हणून मिठाई दिली जाते, गोडधोड केलं जातं. पण भारतात अशी काही मंदिरं आहेत जिथं देवींना दारू अर्पण केली जाते, तर कुठं मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. आणि याच मंदिरांबद्दल या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. यातलं पहिलं मंदिर म्हणता येईल ते म्हणजे तुळजापूरचं तुळजाभवानीचं मंदिर. दसऱ्याच्या दिवशी तुळजाभवानीला मांसाहारी खारा नैवेद्य दाखवला जातो. या प्रथेला इथं खूप मान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा सरदारांच्या काळातही तुळजाभवानीला मांसाहारी नैवेद्य देण्याची आणि इथल्या बळीप्रथेची परंपरा प्रचलित होती. तर या परंपरेमागे पौराणिक कथा अशी सांगितली जाते की महिषासुराशी युद्ध करून जेव्हा दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता तेव्हा तो देवीला शरण आला आणि त्याने मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा अशी इच्छा देवीसमोर मांडली. देवीने ती इच्छा पूर्ण केली आणि म्हणूनच दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवला जातो. तो नैवेद्य देवीच्या मुखाजवळ नेला जात नाही, कारण तो मांसाहाराचा नैवेद्य हा देवीला नाही तर महिषासूर नावाच्या राक्षसासाठी आहे असं सांगितलं जातं. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य इथं बनवला जातो. ही प्रथा विशेषतः नवरात्रीच्या काळात आणि इतर धार्मिक प्रसंगी तुळजापूरमध्ये पाळली जाते. दुसरं एक देवीचं मंदिर आहे ते म्हणजे आसाममधील कामाख्या देवीचं मंदिर. आसामच्या नीलाचल टेकड्यांमध्ये वसलेलं कामाख्या देवीचं मंदिर हे 51 शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. या मंदिरात देवीच्या योनीची पूजा केली जाते. कामाख्या देवीची तांत्रिकांची मुख्य देवी म्हणूनही पूजा केली जाते. इथं या मंदिरात अघोरी आणि तांत्रिकांची मोठी गर्दी होत असते. काही लोक प्राण्यांचा बळी देत असतात. कामाख्या देवीला प्रसाद म्हणून बकरीचं मांस आणि मासे अर्पण केले जातात. या मांसाहारी भोगविधीच्या वेळी हे मंदिर बंद असतं. नंतर हेच मांस भक्तामध्ये प्रसाद म्हणून वाटलं जातं. पण या मांसाहारी नैवेद्य बनवताना कांदा आणि लसूणचा वापर केला जात नाही. असं केल्याने कामाख्या देवी प्रसन्न होते अशी इथे मान्यता आहे. आणखी एका जागी पश्चिम बंगालमध्ये तारापीठातील तारादेवी मंदिर बघूया. सतीचा तिसरा डोळा या ठिकाणी पडला आणि तारापीठाची निर्मिती झाली अशी मान्यता आहे. इथली देवी ही सतीच्या तिसऱ्या डोळ्यातील तारा, शक्ती, विनाश आणि क्रोधाचं प्रतीक मानलं जातं. तांत्रिक शक्तीवरती विश्वास ठेवणाऱ्यांसाठी तारापीठ हे कामाख्या इतकंच महत्त्वाचं आहे. तारापीठाचं दर्शन घेतल्याने तांत्रिकांना सिद्धी प्राप्त करण्यासाठी आशीर्वाद मिळतात अशी यांची श्रद्धा आहे. स्मशानभूमीत जाळलेल्या मृतदेहांचा धूर तारापीठ मंदिराच्या गर्भगृहात पोहोचतो आणि ज्यामुळं त्यांचं महत्त्व आणखी वाढतं. देवीला प्रसन्न करण्यासाठी तिथं दररोज प्राण्यांचा बळी दिला जातो आणि प्रसाद म्हणून दारू अर्पण केली जाते आणि तांत्रिकांकडनं त्याचं सेवनही केलं जातं. महत्त्वाच्या विधींमध्ये तांत्रिक पद्धतीने तयार केलेला भोग जसं की बकरीचं मांस, स्थानिक सोल माछ, मासे आणि करणसुधा नावाचं मद्य हे तारादेवीला अर्पण केलं जातं.
आणखी एक देवी म्हणजे 51 शक्तिपीठांपैकी एक असणारी कालीघाटची काली. कालीघाट इथे सतीच्या उजव्या पायाची बोटं पडली अशी म्हणतात. मंदिरात माता कालीच्या मूर्तीला 4 हात, लांब जीभ आणि रक्तरंजित डोळे दाखवलेत, जे तिच्या शक्तिशाली स्वरूपाचं प्रतीक आहे. इथं देवी कालीची पूजा करताना बकऱ्याचा बळी दिला जातो. हा बळी दिल्यानंतर ते मांस शिजवलं जातं. देवीला शाकाहारी भोजन दिलं जातं, पण डाकिनी आणि योगिनींना मात्र मांसाहारी नैवेद्य दाखवला जातो. नंतर तोच नैवेद्य प्रसाद म्हणून भाविकांना वाटला जातो. ही प्रथा मंदिरात देवीला प्रसन्न करण्यासाठी पाळली जाते अशी श्रद्धा आहे. उत्तर प्रदेशातील गोरखपूरच्या तारकुल्ला देवी मंदिरातही चैत्र नवरात्रीत संपूर्ण भारतातील भाविक या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. नवस पूर्ण झाल्यानंतर असे भाविक या देवीला बकऱ्याचा बळी देतात. नंतर तेच मांस हे मातीच्या भांड्यात शिजवलं जातं आणि भक्तांना प्रसाद म्हणून वाटलं जातं. यासोबतच कोकणात गौराईला मासे, चिकन, मटणाचा नैवेद्य असतो अशी प्रथा तुम्ही ऐकली असेलच. तर यामागे पौराणिक कथा अशी आहे की पार्वतीचं म्हणजेच गौराईचं शंकराबरोबर लग्न झालं. शंकर हा स्मशानात राहणारा देव आहे. लग्नानंतर पार्वती आपल्या माहेरी जाण्यासाठी निघाली होती तेव्हा शंकराने तिच्या सोबतीला आपले भूतगण दिले होते तिच्या रक्षणासाठी. पार्वती जेव्हा माहेरी आली तेव्हा तिचं स्वागत झालं, तिला गोडधोड खायला बनवलं, तिचा चांगला पाहुणचारही झाला. पण गौराई बरोबर आलेल्या भूतगणांना सर्वजण विसरले होते, पण गौराई त्यांना विसरली नव्हती. शंकराचे भूतगण असल्यामुळं त्यांना स्मशानात राहायची सवय होती, मांसाहार त्यांना आवडत असायचा. पार्वतीने म्हणजेच गौराईने त्या भूतगणांसाठी स्मशानात राहण्याची व्यवस्था केली आणि मांसाची व्यवस्था करायला लावली. त्यावेळी मांसाहार वर्ज्य असताना सुद्धा तळागाळातील आपल्या माणसांना त्यांचं आवडीचं जेवण मिळावं म्हणून गौराईची कळकळ होती. तिच्या माणसांना मांस मिळाल्यानंतरच तिनं भोजन ग्रहण केलं होतं. या प्रसंगाची आठवण ठेवून जेव्हा गौराई माहेरी येते तेव्हा तिला तिच्याबरोबर भूतगण आहेत असं गृहीत धरून त्यांच्यासाठी मटण केलं जातं, कारण भूतगण जेवून तृप्त झाले तर गौराई आपल्यावरती प्रसन्न होईल या भावनेपोटी गौराईला मांसाहाराचा नैवेद्य द्यायची परंपरा पडली. पण हा मांसाहाराचा नैवेद्य गौराईला नाही तर तिच्यासोबत आलेल्या भूतगणांना असतो. पण नंतर गौराईसाठीच हा नैवेद्य असल्याची मान्यता रूढ होत गेली आणि अशाच प्रथा पडत गेल्या. अशाच बऱ्याच प्रथा आपण अनेक मंदिरांमध्ये असल्याचं पाहिलं. तुमच्या आसपासच्या मंदिरातही अशा काही प्रथा परंपरा आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.